तर राजकीय वर्तुळामध्ये एकीकडे ठाकरे बंधू एकत्र येण्याच्या चर्चा रंगत असताना दुसरीकडे पवार काका पुतणे सुद्धा पुन्हा एकदा एकत्र येण्याबाबत चर्चा सुरू आहे. गेल्या काही दिवसांपासून sharad pawar आणि ajit pawar एका मंचावर एका बैठकीमध्ये अनेकदा दिसत आहेत आणि त्यावरून दोन्ही गट एकत्र येण्याच्या चर्चांना सुरुवात झाली आहे. मात्र राष्ट्रवादीचे दोन्ही गट एकत्र येण्याबद्दल सध्या कुठलाही प्रस्ताव नाही असं अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे sunil tatkare आणि sharad पवारांच्या राष्ट्रवादीच्या supriya sule यांनी म्हटलंय. तर दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येण्यास तटकरेंचा विरोध आहे. संजय राऊतांनी केलेला हा दावा सुनील तटकरेंनी खोडून काढलाय.
हे सुद्धा केवळ उठवलेली अफवा आहे, कारण जो विषय चर्चेलाच आला नाही त्याच्यामुळे विरोध आहे असं बोलणं म्हणजे मग अशी कोणतरी सांगितलं म्हणून हायपोथेटिकल आहे ऑफकोर्स.
गेले 26 वर्ष या पक्षामध्ये अनेक लोकांचं खूप मोठं योगदान राहिलेलं आहे. आज जे वेगळे झाले त्यांचंही मोठं योगदान राहिलेलं आहे प्रत्येकाचं. तर त्याच्यामुळे मला असं वाटतं की जो काही निर्णय होईल, एक तर माझ्याकडे कुठलाही प्रस्ताव नाही.